भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या हस्ते तिरंगा ध्वज आणि मिठाई वाटप करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 येथील वडलगाव येथे रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिन निमित्त 15 ऑगस्ट 2025 रोजी तिरंगा ध्वज व शालेय विद्यार्थ्यांना चॉकलेट व मिठाई वाटप करण्यात आले. सदर या कार्यक्रमाला रिपब्लिकन सेना व यशोदा सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर या कार्यक्रमाला प्रिया पंडा, विशाल गायकवाड, विकी जाधव, सेवक जाधव, साहिल जाधव, पंकज इंगळे, साहिल गुप्ता, रिपब्लिकन सेनेचे उपाध्यक्ष किरण बनकर, भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष हरी अल्लाट यांच्यासह रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच यशोदा सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिकृत पाहूया.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. सेना यांच्या वतीनं वडलगाव या ठिकाणी शाखा, रिपब्लिकन सेनाची शाखा या मी या नात्याने ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष आज या ठिकाणी लहान मुलांना चॉकलेट वाटपाचा व झेंडा लावण्याचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता. तो कार्यक्रम मोठ्या संख्येने पार पाडून आज या ठिकाणी शेकडो लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग झाले.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi Channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.